माझं गाव माझी जबाबदारी या भावनेतून आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज उपक्रमात पहिला क्रमांक मिळवण्याच्या निर्धाराने डेंगाचीमेट गावात नुकतीच एक विशेष ग्रामसभा पार पडली. विशेष म्हणजे ही ग्रामसभा मिनी माथेरान म्हणून प्रसिद्ध असलेल्या आणि शासनाने निसर्ग पर्यटन क्षेत्र म्हणून केलेल्या रम्य डोंगरावर भर पावसात पार पडली. गावाच्या प्रगतीसाठी आणि एकात्मतेच्या भावनेने पूर्ण गाव एकत्र आला होता. या दिवशी ग्रामसभा आणि गाव स्वच्छता असा संयुक्त उपक्रम राबवण्यात आला. दळवीपाडा, कांबळीपाडा, आंब्याचा पाडा, करढण, कुळजापूर, भोयेपाडा आणि मुख्य गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. एकूण 400 पेक्षा जास्त ग्रामस्थांनी स्वच्छता मोहिमेत योगदान देत गाव हितासाठी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाला जव्हार पोलीस उपनिरीक्षक गोंड आणि भोये मेजर यांनी हजेरी लावली. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत महत्वपूर्ण सामाजिक विषयांवर जनजागृती केली. त्यांनी बालविवाह बंद करा, ऑनलाईन फसवणुकीपासून सावध राहा, दारूमुक्त जीवनशैलीचा अंगीकार करा आणि पोलीस हे आपल्या सुरक्षेसाठी आहेत, त्यांच्याशी भीती न बाळगता सहकार्य करा अशा मुद्द्यांवर मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी सरपंच कमळाकर धुम यांनी पोलीस अधिकारी, ग्रामस्थ, ग्रामसेवक, पत्रकार यांचे आभार मानले. त्यांनी गावासाठी एक नवीन निर्णय जाहीर केला. डेंगाचीमेट गाव प्लास्टिक मुक्त करण्याचा संकल्प. या उद्देशासाठी गावात कापडी पिशवी वाटप करण्यात येणार असून कोणीही प्लास्टिक पिशवी वापरणार नाही असा निर्धार करण्यात आला. गावकऱ्यांनी या निर्णयाचे जोरदार स्वागत करत टाळ्यांच्या गजरात अनुमोदन केले. या संपूर्ण दिवसाचे व्हिडिओ व छायाचित्रण करण्यात आले असून लवकरच ते ग्रामस्थांसह प्रसारित करण्यात येणार आहे. सरपंच धूम यांनी अखेरीस जिल्ह्यातील नागरिकांना साद घालत म्हटले की या आमच्या निसर्गरम्य मिनी माथेरानला जरूर भेट द्या. येथे हिवाळ्यातील सुंदर धबधबाही पाहण्यासारखा आहे. News police reporter Ishwar Mukne, Jawhar.
सरपंचांनीच आम्हाला आठवण करून दिली की आज आपला इथे माथेरान डोंगर पर्यटन स्थळाच्या संदर्भात साफसफाई ठेवलेली आहे आणि खरोखर ती साफसफाई एकदम सुंदर आहे. आपलं जे घर आहे, हे घर जर तुम्ही साफसफाई ठेवली तर संपूर्ण गाव साफसफाई होते. साफसफाई ठेवल्यानंतर आपलं मनसुद्धा सुंदर आणि चांगलं होते. आणि आपलं गाव जर साफसफाई ठेवली तर संपूर्ण तालुका, संपूर्ण जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि त्याचं अनुकरण करून आपला संपूर्ण देश हा सुंदर होऊ शकतो. आणि त्याबद्दल तुमचे गावचे सरपंच, उपसरपंच, त्याच्यानंतर ग्रामविस्तार अधिकारी, तंटामुक्त अध्यक्ष, सदस्य हे सगळे आलेले आहेत. आणि खास करून म्हणजे हे काम पूर्ण करण्यासाठी संपूर्ण महिला आणि गावचे पुरुष वगैरे सगळे आलेले आहेत. खूप चांगली गोष्ट, धन्यवाद. आणि असंच तुम्ही काम करत राहा. आणि साधारणपणे तुमच्या गावचा विकास जर करण्यासाठी, जर हेतू साध्य करण्यासाठी प्रत्येक 15 दिवसाने किंवा एक महिन्याने असाच एक रस्ता साफ झाल्यानंतर दुसरा रस्ता साफ केला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.